कोणावरती अन्याय होणार नाही. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलं मायणीकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान आणि या मैदानातला शेवटचा सेमी 7 बघतोय. अतिशय सुंदर आणि जावेदचं निर्वाद वर्चस्व. दुसरी गाडी फायनल साठी पात्र ठरवली या जावेदनं. सेमी फायनल 7चा निकाल, सेमी फायनल 7चा निकाल. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी बडवा प्रसन्न निमसोड मायणी यांचा पुष्पा आणि संग्राम ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या जावेदचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. या पेंडिंग तेवढा निकाल बघा, 6चा निकाली पंच, यात्रा कमिटी पंच, आपण निकाल बघून घ्या. शेवटच्या सेमी 7चा दिलेला आहे, 6चा तेवढा निकाल बघून घ्या. आणि या फायनलच्या बैलगाडी मालक या स्टेज खरं. या फायनल वाले या, चला चिट्ट्या चालल्या कॅरेट मध्ये. पहिल्या.